कडेगाव पश्चिम उत्तर पूर्व तालुक्यातील ग्रामीण भागातून संग्राम देशमुख यांचा सत्कार. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक संग्राम देशमुख भाऊ यांची सांगली जिल्हा नियोजन समितीच्या कार्यकारी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव पश्चिम उत्तर पूर्व तालुक्यातील ग्रामीण भागातील शिवाजीनगर, खंबाळे, औंध, निमसोड, करांडेवाडी, रेणुशेवाडी, रायगाव, शाळगाव, एडे येथील महिलांच्या हस्ते कडेगाव पंचायत समितीच्या माजी सभापती मंदाताई करांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी संगीता चव्हाण, सारिका चव्हाण, मनीषा साळुंके, रुपाली मदने, सुनीता घाडगे, सविता घाडगे, अश्विनी घाडगे, सरिता चव्हाण, अश्विनी रेणुशे, कमल रेणुशे, दीपाली धुमाळ, सविता करांडे, सुषमा करांडे, मनीषा करांडे, शुभांगी मुळीक, राधिका नलवडे, शीतल जाधव, आशा जाधव, रवींद्र जाधव, बाळकृष्ण पाटील, दिनकर भोसले, जालिंदर कोरटकर उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.